हॅलो फ्रेंड्स, नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आम्ही एक जानेवारी पहिला दिवस हा शिरा बनवून गोड तोंड करून आम्ही चालू केलेला आहे. आणि आता आमचा प्लॅन आहे चिकन आणि मटण बनवण्याचा. तर पहिले कसे नवीन वर्ष म्हणजे खूप एक्साइटमेंट असायची. आता नवीन वर्ष काही वाटतच नाही. नवीन वर्ष असो, दिवाळी असो, ईद असो, क्रिसमस असो, सेमच वाटते, काहीच फील नाही. बस असे वाटते सकाळी उठायचे, रात्री झोपायचे, that's it. अरे यार, पहिलेचे काय ते दिवस वेगळेच होते. म्हणजे पहिल्याची गोष्टच वेगळी होती. ते तेव्हाचे सण फेस्टिवल फील व्हायचे. दिवाळी यायच्या दहा दिवस आधी वाटायचे काहीतरी फेस्टिवल येते, दिवाळी येते, एक्साइटमेंट असायची, something is coming up. But Diwali पण एक सामान्य दिवस वाटतो आता. आता काहीच फील होत नाही. न्यू इयर न्यू इयर येतोच आणि जातोही, काही वाटतच नाही. पहिलं न्यू इयर म्हणजे खूप एक्साइटमेंट असायची, पण आधीसारखी खुशीही नाही. I don't know why. तुम्ही सुद्धा सेमच फील करता का? कारण असे सण येतात, सण जातात, काहीच नाही वाटत आहे. आधी न्यू इयर येणार बोलल्यावर सर्वजण रात्री बारा वाजण्याची वाट पाहत बसायचे, हातामध्ये मोबाईल घेऊन बसायचे, अक्षरशः मोबाईल घेऊन बसायचे की आता आपण सर्वांना फोन लावून सर्वांना विश करायचं. पण आता खूप चेंजेस झाले आहेत. आता सर्वजण आपापल्या नादात आहेत, सर्वजण आपापल्या लाईफमध्ये बिझी आहेत. आता ते दिवसच नाही राहिले की स एकमेकांना कॉल करण्याचे, एकमेकांना फोन करून विश करून, म्हणजे असं एक तो आनंद वेगळाच असायचा. बट आता ते काय राहिलं नाही. ॲक्च्युली व्हॉट्सअप वगैरे त्याचा वापर जास्त. आता बोलण्यापेक्षा लोकांना बोटं चालवणे फार आवडतं आहे. <laughs> बोटं चालवणे इन the sense की ते लोक आता व्हॉट्सअपवर विश करतात, सो त्यांना असं वाटतं की व्हॉट्सअपला विश केलं, चला आता फोन कशाला. पण कसं असतं, एक एक दोन फोन केल्याने कनेक्शन वाढतात आपले. आधी जशी एक्साइटमेंट असायची की चला आता बारा वाजले, आपण सर्वांना फोन लावायचे, अक्षरशः कोणीच नाही, फक्त आपले मम्मी पप्पा घरचे बस इतकेच आपल्याला विश करतील. बाकी असे आधी आपण रिलेटिव्जना कॉल करायचे, आपल्या फ्रेंड्स लोकांना आपण विश करण्यासाठी कॉल करायचो, पण आता तसे दिवस नाही राहिलेत. आणि बारा वाजणार न्यू इयर बोलल्यावर सगळे लोक अवॉर्ड फंक्शन बघत बसायचे, फॅमिलीसोबत बाहेर जायचे, सेलिब्रेशन करायचे. काहीच नाही, आता खूप वेगळं आहे, खूप चेंजेस होत चालले आहेत. वेळेनुसार सर्व चेंज होत होत जातं. ॲक्च्युली मी सुद्धा ॲक्च्युली रात्रीचे बारा वाजले, जेवण वगैरे आमचे अजून चालूच होते. सो माझ्या माझ्या घरच्यांनी कॉल केले होते. ॲक्च्युली त्यांच्यामध्ये चेंजेस नाही आहे, ते लोक जसे आहेत तसे आहेत. सर्व माझी बहीण, माझी मम्मी पप्पा सर्वजण जागे होते बारा वाजेपर्यंत विश करण्यासाठी. आणि ॲक्च्युलीमध्ये त्यांनी मला तीन चार कॉल्सही केले, बट मी माझ्या कामात व्यस्त असल्यामुळे मी त्यांना त्यांच्याशी बोलू नाही शकले. बट ते विश नाही केले म्हणून ते झोपले नाहीत. अक्षरशः ते एक वाजेपर्यंत जागे होते न्यू इयर विश करण्यासाठी आणि विश करूनच ते झोपले. मी बघितले त्यांचा कॉल आणि विश केलेले झोपले. बट अशी अटॅचमेंट असायला हवी मुलांमध्ये, आई वडिलांमध्ये, की एक ते बॉन्डिंग असतं, ते बॉन्डिंग क्रिएट करावं लागतं आणि ते बॉन्डिंग तशी राहावीच लागते. ॲक्च्युली माझ्यातही चेंजेस झालेत. मीही घरचे सोडून कोणाला कॉल केलेला नाही, पण माझ्या मम्मी पप्पांनी रात्री बारा वाजता सर्व नातेवाईकांना कॉल करण्यासाठी ते जागे होते आणि जे उचलले त्यांच्याशी ते बोलूनच झोपले आणि ज्यांनी उचलले नाही स्वतःहून परत मॉर्निंगला माझ्या मम्मी पप्पांनी त्यांना कॉलसुद्धा केले. सांगण्याचे तात्पर्य म्हणजे वेळेनुसार होणारे बदल.
आणि.
हा, एक्साइटमेंट नाही, ती खुशी नाही म्हणून सुखा सुखा न्यू इयर नाही घालवायचा, काही ना काही सेलिब्रेशन करायचेच. पहिल्यासारखे दिवस राहिले नाहीत म्हणून असंच नाराज होऊन नाही बसायचं. आपल्याला जितकं जमतं तितकं आपण एन्जॉयमेंट लाईफमध्ये करत राहायची. जस पहिल्याचे दिवस आहेत नाहीत याचा विचार न करताना आता जे आहे त्याच्यामध्ये आपण जगून घ्यायचं. आणि हां, जिथे संधी मिळेल तिथे एन्जॉय करून घ्या. नाही हे वर्ष परत येणार असतं आणि नाही ही लाईफ परत येणार असते. Thanks for watching.